सगळ्यांना कडक मनाचं जय भीम, जय शिवराय. तर सगळ्यांना सांगत होते पाऊस चालू होता म्हणून लाईव्ह घेतलं होतं, कुठं जाणार आहे फिरायला कुठं. तर कल्याणमध्ये काटेमांडवलीमध्ये छान बाबासाहेबाचं स्मारक झालंय. तर ह्या ठिकाणी बरेच दिवस झालं मला यायचं होतं पण आली नाही, त्यासाठी झालं बोलले मग आज फिरून यावं म्हणून. मम्मी पण आलती, मम्मी तिकडे बसली, स्वरा अंतरा ते आहेत. सगळं फिरून आलो, तिथले पण एक दोन व्हिडिओ टाकले, पण व्हिडिओ असं कॅमेरा चालू करू देतात का नाही म्हणून काय ब्लॉग वगैरे केला नाही. मस्त आहे पण वरती जायला सध्या बंद आहे. घरून येताना वाटलं. सगळ्यांना कडक मनाचं जय भीम, सगळ्यांना कडक मनाचं जय भीम. तुम्ही कसे आहेत सगळे?
तुम्ही कसे सगळे?
मी मस्त मजेत.
मी मस्त मजा.
चला तर आम्ही फिरायला आलो.
आम्ही फिरायला आलो.
कुठं आलेलो?
फिरायला.
काय बघायला आले?
फिरायला.
पण फिरायला काय बघितलं इथं?
फिरायला.
पण काय बघितलं इथं? हं?
पाऊस बघितलं.
पाऊस बघितला, अजून काय?
अजून बाबासाहेब बघितलं.
हं? बाबासाहेब बघितले, अजून रमाई बघितले, है की नाही?
टीव्ही बघितली.
टीव्हीमध्ये बाबासाहेब पण बघितले, है की नाही?
दुसरं पण बघितली.
दुसरी पण बघितली. चला तर बघू, अजून पण पाऊस चालूच आहे. हां, पाऊस बाहेर चालू आहे.
ए सुरू.
चला तर मस्त छान स्वरा पण बोलली. तर तुम्ही एकदा नक्की भेट द्या कल्याणमध्ये काटेमांदिवली या ठिकाणी. मस्त आहे. वरती पण बाबासाहेबांचं पुतळा, पण वरती काय आम्हाला जायला भेटत नाही, बंद आहे आता सध्या. पण हो का, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र नाव आहे. चला तर बाय.